माळेगाव येथील औद्योगिक वसाहत शेजारील शेती शिवारामध्ये ऊस तोडणी सुरू असताना बिबट्याची तीन बछडे आढळून आले आहेत. साधारणतः ही तीन बछडे वीस ते पंचवीस दिवसांचे आहेत. त्यामुळे नाशिक पश्चिम वन विभागाच्या पथकाने आढळलेल्या बछड्यांची सुरक्षितपणे दिवसभर काळजी घेतली. रात्री आठच्या सुमारास तीन बछड्यांना बिबट्या मादी आईने कुशीमध्ये घेऊन नैसर्गिक अधिवासामध्ये नेऊन पसार झाले आहे. माळेगावला नाशिक पुणे महामार्गावर माळेगाव फाटालगत शेतकरी नामदेव रामचंद्र काकड यांची ऊस शेती आहे. गेल्या दोन दिवसांपासून ऊसाची तोडणी सुरू आहे. ऊसतोड कामगार ऊसाच्या तोडणीच्या कामामध्ये व्यस्त असताना ऊसाच्या पास्टामध्ये तीन बिबट्यांची बछडे आढळून आली. त्यामुळे कामगारांमध्ये भीती निर्माण झाली. तर उरलेल्या ऊसामध्ये बछड्यांची आई मादी असेल या भीतीने सिन्नर वन विभागाला कळवण्यात आले. नाशिक पश्चिम वन विभागाचे उपवनसंरक्षक पंकज गर्गे, सहाय्यक वनसंरक्षक अनिल पवार, सिन्नर वन विभागाच्या वनक्षेत्रपाल मनीषा जाधव यांनी रेस्क्यू पथक पाठवले. त्यांनी तीन बछड्यांना स्पर्श न करता छोट्या टोपलीमध्ये मोहदरी जंगलामध्ये दिवसभर ठेवले. त्यानंतर ऊस तोडणी सुरू झाली. मात्र माळेगाव औद्योगिक वसाहत भागात घबराट निर्माण झाले होते. सापडलेल्या बछड्यांना मादी बिबट्याजवळ आईकडे सोडले पाहिजे असं शेतकरी बांधवांनी वन विभागाला सांगितलं. त्यानुसार रात्री आठच्या सुमारास वनसंरक्षक संजय गीते, श्री बोकड यांनी सुरक्षित ठेवलेली तीन बछडे पुन्हा घटनास्थळी आणली. दोन तासांच्या कालावधीनंतर दिवसभर बछड्यांची शोधाशोध करणारी बिबट्या मादी आली आणि तिने बछड्यांना पाहिल्यानंतर डरकाळी फोडत बछड्यांना कुशीमध्ये घेऊन नैसर्गिक अधिवासामध्ये घेऊन पसार झाले आहे.